निवडणूक म्हणजे आता ही जी बैठक आहे ती सरदार लोकांची, सैन्य अजून आपल्याला सोबत घ्यायचं आणि सरदारांनी या इलेक्शनमध्ये कसं वागावं, काय पथ्य पाळावे, बाहेरचे विषय आता व्यंकटरावनी काढले होते की आता तुम्हाला लोकांसमोर जाऊन बोलायचंय, सांगायचंय आणि त्यावेळेस आपण सुद्धा तगडं मन असलं पाहिजे. आता व्यंकटरावनी सांगितलं की समोर सुशिक्षित, एक मला व्यंकटराव कळालं नाही, काही दिवस तुमचा अनुभव होता त्यांच्याबरोबर, की काळगे उमेदवार कुठून आले. गेल्या वेळेस 56 लोकांनी इंटरव्ह्यू दिला होता, किती आप तक 56, आणि कधी रात्रीतून कामात आणले त्यांनी इंटरव्ह्यू दिला नव्हता. यावेळेस काळगेने इंटरव्ह्यू दिला का नाही मला माहित नाही, दिला नाही, पण गेली 20 वर्षाची पाप काळगेच्या समाजासाठी केली ती धुवून जातील का? यासाठी काळगेला बळीचा बकरा देशमुख आणि देशमुख कंपनीने केला. बळीचा बकरा केला एका सुशिक्षित माणसाला, की ज्या माणसाची इथं संभाजीराव बसलेत, काँग्रेसचे असताना त्यांचा पराभव करणं, बसवेश्वराचा पुतळा उधळून टाकणं, चौंडाला काँग्रेसचा उमेदवार असतानाही पाडणं, असे अनेक पाप या ज्या समाजाचे केले ते माझ्या विधानसभेमध्ये मला भय दिसू लागलंय, म्हणून काळगेला उमेदवारी दिली का असं मला वाटायला. आमचे उमेदवार, मी या इलेक्शनकडे देऊ काळे आपण प्रचार प्रमुख आहात म्हणून एक या शहरासाठी कोण बंद करा एक मिनिट, आपण सांगितलं तुमच्यासाठी आहे, आपण सांगितलं की आपण 2 लाख सगळ्यात जास्त मतांना येणार. एक अनुभव म्हणून सांगतो, मतदानाची पेटी बंद होईपर्यंत मला एक मत कमी आहे या जिद्दीनं सगळ्यांना काम केलं. झोपीत राहू नका. 2 पराभव, केशवराव सोनवण्याचा पराभव मी बघितलेला आहे. विलासरावला 12 खात्याचा मंत्री असताना पाडणाऱ्या टीमचा टीम मॅनेजर मी होतो. देशाचा गृहमंत्री असताना शिवराज पाटलाला पाडलेला मी बघितलंय. त्यामुळे झोपेचे इलेक्शन होणार नाही. इलेक्शनमध्ये अनेक प्रश्न आहेत, आज आपण बाहेर बोलत नाही, सभेमध्ये जोरात बोलू, पण आपण कार्यकर्त्यांना तयार राहिलं पाहिजे. जसं आमच्या शिंदे साहेबांनी मानाला पट्टा लावून बसलेल्या मुख्यमंत्र्यांना रोडवर फिरविलं, तसं शृंगारे साहेब आमच्या देशमुखाला पुरी भाजी खायला त्या रत्नापूर चौकामध्ये पाठविलं, ज्यानं कधीच कुठे गेलं नव्हतं. पाणी सुद्धा साहेब उकळून पिते, हातात हात दिलं तर धुवून टाकतात लगी, कशाला काय राहते त्यांच्या गावाला माहिती. <laughs> तर एवढे माणसं आज रोडवर आणले ते फक्त शृंगारे साहेबाच्या आणि संभाजी भैयाच्या नियोजनामुळं. आपण सगळ्यांनी मिळून हे काम करूया. सभेचे विषय बाहेर आहेत, कार्यकर्त्यांनी अत्यंत जोमानं माझा फोटो राहिलाय का न राहिलाय का, माझं नाव खाली आहे का वरी आहे, मला गाडी पाठवली न पाठवली, मोदी साहेबाला आणणं हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे, ते आणलंच पाहिजे, नाहीतर माझा उद्या नातू सुरक्षित नाही, हे भान ठेवलं पाहिजे.
ही ना नगरपालिकेची निवडणूक आहे, ना जिल्हा परिषदेची नाही, पंचायत समितीची नाही किंवा कुठल्या स्थानिक स्वराज्य संस्थेची नाही. ही निवडणूक लोकसभेची आहे. ही निवडणूक माननीय मोदीजींची आहे. ही निवडणूक या देशाची दिशा आणि दशा ठरवणारी निवडणूक आहे. ही निवडणूक एक देशभक्तांची निवडणूक आहे. प्रधानमंत्री कोण व्हावा, राहुल गांधी व्हावं का माननीय नरेंद्रजी मोदी व्हावे, ही ठरवणारी ही निवडणूक आहे. भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आहे. सगळे नेते मंडळाचे आभार मानतो. नेते मंडळी ताकदीने इथं आहे महायुतीची. आता मनसे सुद्धा आपल्यासोबत आलेले आहे, त्यामुळे ताकद आपली चांगली झाली आहे. त्यामुळे ही निवडणूक अतिशय ताकदीने लढली पाहिजे. आमच्याही भागामध्ये काल मी मेळावा घेतला. अर्चनाताई पाटील आपल्या चाकूरकरताई आल्या होत्या, त्यांना विचारा माझा मेळावा कसा झाला. मी का तुलना करत नाही, पण जोश कार्यकर्त्यामध्ये पाहिजे, त्याशिवाय निवडणूक होत नाही. आपला उमेदवार भोळा भाबडा आहे बिचारा, काय राहिला असेल, काय चुकलं असेल, हे काय उणे दुणे काळाची निवडणूक नाही. मला नमस्कारच केलं नाही, मला रामराम केलं नाही, मला खंडच दिलं नाही, मला अभिमन्यू पवार बोललाच नाही, मला ह्याने काय म्हणलंच नाही. ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. ही निवडणूक sudhakar shringare साहेबांची नाही. मोदीजीला प्रधानमंत्री करायचं का नाही ठरवणारी ही निवडणूक आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांना मी जास्त बोलणार नाही, खरं म्हणजे एकच विनंती करणार आहे. मी थोडं स्पष्ट बोललो असेल तर माफ करा, पण कार्यकर्त्यांनी पेटून उठलं पाहिजे. जितकी निवडणूक उचलली पाहिजे तितकी उचलली नाही, हे वास्तव आहे, उचलली पाहिजे. हा साठीच हा सगळा प्रपंच आज जो मांडलाय, आज संभाजीभाईंनी भेटा मेळावा घेतलेला आहे, हा त्यासाठी घेतलेला की कार्यकर्त्यांना दिशा द्यायची आहे. आम्ही नेते मंडळी, हे नेते मंडळी किती प्लॅनिंग करते, पण एक्झिक्युशन तुम्हाला करायचं आहे, तुम्हाला खाली राबवायचं आहे आणि ताकदीनं राबवायचं आहे. आपल्यासोबत सगळी मंडळी आहे, कॅबिनेट मंत्री आपल्यासोबत आहेत, बेदरे साहेब आहेत, सगळी शहरातली मंडळी, शहरातला चप्पा चप्पा माहीत असलेली सगळी मंडळी या स्टेजवर आहे. बळवंतभाऊने किती निवडणूक आपण, मी लहान असल्यापासून बळवंतभाऊ तुमच्याकडे काम करतो.
इतकी ताकद आपली आहे, त्या ताकदीचा 100% वापर व्हायला पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. आणि तुम्ही कराल अशी अपेक्षा आहे. शेवटी आता बळवंत भाऊ म्हणले सरदार येत आहेत, सैनिक बाहेर आहेत. ठीक आहे, सरदारच आहेत, सरदाराला बोलायचं त्यांना, सरदारच आहेत ना. पण सरदारांनी सैनिकाला पळवायचं आहे. आता आता हे सरदाराला पळवत आहेत, कॅप्टन कॅप्टन सरदाराला पळवत आहेत, सरदारांनी सैनिकाला पळवायचं आहे. पण सैनिक पळला पाहिजे हे बघायचं काम त्यांचंच आहे. पक्षाने अतिशय गंभीर्याने निवडणूक घेतलेली आहे. काय अफवा चालल्यात, काही अफवा, कुठल्याही अफवेवर विश्वास ठेवू नका. काही लोक एक काय पेपरवाले असतात, काय ते कोणीतरी लूज टॉक करतं, कोणीतरी काय ते लिहितं, काही लक्ष देऊ नका. या लातूरचे विद्यमान खासदार sudhakar shringare आहेत, उद्याचे खासदार sudhakar shringare आहेत, हे लक्षात ठेवा.
प्रशांतजी, तुम्ही आजपर्यंत काँग्रेस पक्षासोबत होतात म्हणून तुम्हाला तिथं कधी स्थान मिळालं नाही. ज्या दिवशी भारतीय जनता पार्टी सोबत तुम्ही आलात, शिवसेना भारतीय जनता पार्टी पर्यंत आपण सोबत एकत्रित काम केलात. इथं व्यासपीठावर बसणारे सर्वच मंडळी आहेत, शिवसेनेचे, राष्ट्रवादीचे, आरपीआयचे. आपल्याला जुने दिवस आठवा. मंत्री महोदय, तुम्ही मंत्री होतात, पण जिल्ह्याचे पालकमंत्री अमित देशमुख होते, त्यांच्या घरी तुम्हाला जावं लागत होतं. पण भाजपा सोबत आल्यानंतर भाजपाचा माणूस तुमच्या घरी येतोय, हा फरक आमच्या माणसांमध्ये. आम्ही तुमच्या सर्वांच्या घरापर्यंत आलो. आम्ही कोण मोठे कोण छोटे आम्ही कधीच पाहिलं नाही. आम्ही सर्वजण एकत्रित आहे, एका कुटुंबातले. असं आज नाही, 22 वर्षापासून आपण पाहतोय एकत्रित एक मनाने एक दिलाने काम करतोय. इथं बसणारे सर्व कार्यकर्ते बरोबर आहे का नाही माहिती? आणि ज्या लोकांना त्रास झाला, ऍडव्होकेट संभाजीराव पाटील साहेब आहेत, जयश्रीताई काकू आहेत, इथं आपण बघितलं तर अर्चना ताई आहेत, हे सर्वजण भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचा जो प्रवेश झालाय, हा प्रवेश म्हणजे कुठंतरी ज्या लोकांना कंटाळून ज्यांना संधी मिळायला पाहिजे, आज एकीकडे ज्या पद्धतीचं घाणेरडं राजकारण हे करत आहेत. चाकूरकर साहेब ज्या वेळेस बोलले, बेदरे साहेब तुम्ही साक्षीला होतात, चाकूरकर साहेबांनी सांगितलं की ज्या समाजाला आरक्षण मिळाले, ज्या गटाला आरक्षण मिळाले, त्या गटालाच त्या ठिकाणी जागा राहायला पाहिजे, हे चाकूरकर साहेबांनी सांगितलं होतं. ही भूमिका चाकूरकर साहेबांनी मांडली, त्यांना ते पटलं नाही. आणि आज जे चाकूरकर साहेबांच्या विचाराने काम करणारे त्यांच्या कुटुंबातले सदस्य, हे त्यांच्या लक्षात आलं की बाबा आज 40 वर्ष झालं ज्या पक्षासाठी आम्ही झटलो, काय म्हटले त्यांनी? अर्चनाताई पाटील गेल्याने आम्हाला काही फरक पडत नाही. ते अर्चनाताई पाटीलसाठी शब्द नव्हते, ते चाकूरकर साहेबांसाठी शब्द होते. हे लक्षात घ्या, हे जे शब्द होते त्या कुटुंबासाठी होते. ज्या 40 वर्षाचे पद ज्यांच्यामुळे आपल्याला मिळाले ते घर जरी बाजूला पडलं तरी आम्हाला फरक पडत नाही. ही भूमिका असणारे हे काँग्रेसचं नेतृत्व आहे. पण मी आपल्याला आवर्जून सांगतो, इथं व्यासपीठावर बसणाऱ्या मंडळीला आवर्जून सांगतो, त्यांनी पण लाईनीत आहेत, पण ते आले जरी तुमच्या पाठीमागच बसतील ह्याची मी तुम्हाला शुअरिटी देतो. वाट बघून येत, आम्ही नाही घेत, बरोबर आहे ना? हा, वाट बघून येत, घ्या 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 आम्हाला या. आता जे काल एक कार्यक्रम होता ईदचा, मी काँग्रेसच्या माणसाचं नाव सांगणार नाही, त्या नेत्याचं नाव सांगणार नाही. त्यांनी मला एवढंच सांगितलं की सर्वच पक्षाचे लोक एकत्रित होते. म्हटले भैया, आम्ही मागच्या वर्षी काम करत असताना एका मोठ्या नेत्याकडे बघत असताना एवढ्या सिरियसली, नाव सांगायला हरकत नाही, माननीय अशोक चव्हाण साहेबांकडे पाहिल्यानंतर आम्हाला असं वाटत होतं की येणाऱ्या काळामध्ये सर्व काही ज्या पद्धतीने त्यांनी काम करत होते की एक ताकदीने आता अशोकराव चव्हाण साहेब पेटून उठले आणि ज्या पद्धतीने काम करत असताना आज आपल्याला या नेतृत्वाला आम्ही त्यांनी त्यांच्याकडे बघून काम करत होतो. पण काम करत असलेल्या नेतृत्व काँग्रेस पक्षाला चलत नाही. त्यांनी ज्या पद्धतीने मांडणी करण्याचा प्रयत्न केला त्यांना सोडून जावं लागलं. आणि 8 दिवसातच ज्यावेळेस त्यांनी पाहिलं की अशोकराव चव्हाण साहेब सोडून गेले, मी त्या माणसाला असंच म्हटलं बोलत बोलत की जे आता जास्त काम करताना दिसतात ते जरा लक्ष राहू द्या, कोण दिसायला लागले जे कधीच दिसले नाही. सत बळवंत भाऊ बोलत बोलत मला आता भाषणात म्हटले की भैया तुम्ही चांगले कामं लावलेत. म्हटले भैया कधीच आमचे अमित भैया कधीच खाली उतरणारे नाहीयेत. चहा प्यायला गेले, पुरी भाजी खायला गेले. मग त्यांनी बाजूच्यानी सांगितलं, अहो ते तपासा, ती पुरी भाजी शेळके मामाच्या तिथली होती का घरून आणलेली होती. मी म्हणत नाही बरं का, लोक म्हणायला लागले, बरोबर आहे का? नाहीतर परत म्हणणार भैयाने म्हटले बाहेरून आणले. बघा निवडणूक कशी आहे, काय काय नाही मला माहित नाही, कोण आहेत, किती आहेत, कसे आहेत माहित नाही. पण एक शब्द मी आपल्या सर्वांना देऊ शकतो, सर्वांच्या सहकार्यातून, सर्वांच्या आशीर्वादातून मी आपल्याला एक शब्द देऊ शकतो की मराठवाड्यामध्ये सर्वात अधिक मतांनी जर कोणती जागा लागणार तर ती लातूर लोकसभा लागणार, हा शब्द मी देऊ शकतो. आजचा दिवस माझ्या जीवनामध्ये मंत्री महोदय, माझ्या जीवनामध्ये मी देवापेक्षा जर मोठं जर कुणाला मानत असेल तर ते माझ्या आई आहे, अक्का. हा निकाल भाजप सारखाच लागणार आहे, आपल्यासारखा लागणार आहे. ज्या दिवशी आपलं नोटिफिकेशन निघालं ना इलेक्शनचं, त्या दिवशी मला वाटलं की आता निकाल आपल्यासारखा लागेल. अक्का हे माझ्यासाठी देवापेक्षा मोठं. आणि 4 जूनला आपला निकाल आहे आणि अक्कांचा वाढदिवस 4 जूनला आहे, त्याच्यामुळे तोच विश्वास माझ्या मनामध्ये होता. आईला मुलाला कधीही समाधानी, खुश, त्याचे स्वप्न पूर्ण व्हायला झालेलं पाहत आहे. आणि एक मुलगा म्हणून आईकडे जर स्वप्न म्हणून पाहत असेल तर माझी ही लोकसभा गेल्या वेळेसपेक्षा अधिक मतांनी निवडून यायला पाहिजे, हे माझ्या आईला माझं स्वप्न हे माहिती आहे. आणि त्या दिवशी जी भेट मिळेल 4 जूनला, साहेब ही जागा सगळ्यात जास्त स्पर्धा लावायची का धाराशिव? <laughs> मी मराठवाडा म्हटलं. मी काल बोलत असताना उदगीरच्या कार्यक्रमामध्ये मला जमत नाही तेवढी शेर शायरी, पण मला एक आवडणारा शेर मी त्या कार्यक्रमात बोललो. आणि आज हा महायुतीचा मेळावा आहे म्हणून मला असं वाटतं की योग्य ठिकाणी ते शेर म्हणणं मला गरजेचं आहे. हम जिंदगी इस तरह से जी लेते हैं. मंत्री महोदय, आमचे शिवसेनेचे नेते सर्वजण आणि आपल्या सर्वांसाठी, हम जिंदगी इस तरह से जी लेते हैं, जिन हाथों से करते हैं दोस्ती उन हाथों से जहर भी पी लेते हैं. ह्या पद्धतीने आम्ही आमचं आयुष्य राहत असतो. एकदा दोस्ती केली ना, विष देऊन बघा, तेही पचवल, तेही घेण्याची आमची तयारी आहे. पण ह्या पद्धतीने अटूट नातं निवडणुकीपुरतं नाहीये. आज गरज आहे म्हणून तुमच्या सोबत नाहीये. आज जर तुम्ही सोबत राहिलात तर आयुष्यभर तुमच्या सोबत राहण्याचं काम निश्चितपणे आम्ही करू, हेही मी आपल्याला शब्द देतो. शिवाजीराव, तुम्ही तर निलंग्यातले आहात. तुम्ही म्हटलात एक जागा शिवसेनेला द्या, माझ्या कामाचं पॅटर्नच शिवसेनेसारखं. आता मी तसा शिवसैनिकच झालो. तुम्ही म्हटले शब्दाच्या जाळामध्ये अडकवले बघा. साहेब, कमाल तर निलंगा मताधिक्य देणार का हा आमचा विषय नाहीये.
साहेब, निलंगा मताधिक्य देईल बनसोडे साहेब, हा माझ्यासाठी विषय नाहीये. माझ्यासाठी जर विषय काय आहे तर लातूर शहरातून मी किती आपण मताधिक्य देतो हा आमच्यासाठी विषय आणि देणार. फक्त विनंती आहे, मागून कुणी हात मिळवायचं काय, मागून कुणी हात मिळवायचं नाही. ही भूमिका एकत्रित घेऊन चालू. आणि ते लोक कधीच कुणाला संधी, सामान्य कार्य देतील का संधी? इथं बसले कुणाला संधी द्या.
रेकॉर्ड ब्रेक हे मिरवणूक काढून आपले अधिकृत उमेदवार सुधाकररावजी शृंगारे साहेबांचा 18 तारखेला फॉर्म भरायचा आहे, त्याचं सुद्धा नियोजन या मेळाव्यातून त्या ठिकाणी होणार आहे. अभिमन्यू साहेबांनी काही खंत व्यक्त केली. भैयासाहेब, तुम्ही त्या मिटिंगला नव्हता. त्या मिटिंगमध्ये फक्त प्रमुख लोकांना, जे बूथ प्रमुख आहेत, जे नगरसेवक आहेत किंवा नगरसेवकाला कोणी उभारलेला पराभूत उमेदवार आहे, तेवढ्या लोकांनाच इथं आजच्या कार्यक्रमाला देऊभाऊनी आणि प्रशांत पाटील साहेबांनी त्या ठिकाणी बोलवलेलं आहे. आणि आता तुम्हाला उद्यापासून प्रचंड मोठे मेळावे तुम्हाला त्या ठिकाणी दिसतील. अनेकांचे भाषण झाले. कसल्याही परिस्थितीमध्ये तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी साहेब या देशाचे पंतप्रधान होतील हे 100% लोकांच्या मनामध्ये त्या ठिकाणी आहे. फक्त त्याला साथ देण्यासाठी मागच्या वेळेस जेवढी लीड होती त्याच्यापेक्षा 50,000ची तरी लीड यावेळेस नक्कीच आपल्या उमेदवाराला त्या ठिकाणी द्यायची आहे. आणि भैयानी तर खूप चांगल्या पद्धतीने सांगितलेलं आहे, कारण गेल्या 10 वर्षामध्ये ज्या वेगानं आपल्या भारताचा विकास होतोय तो वेग आतापर्यंत कधीही आलेला नव्हता. कारण मी सुद्धा अनेक वर्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्या ठिकाणी काम करतोय. अनेक इन्फ्रास्ट्रक्चरचे कामं आपल्या देशामध्ये उभा राहिलेले आहेत.
आपल्या नेत्यांनी सांगितलं की आपला देश 7व्या क्रमांकावर 5व्या क्रमांकावर अर्थव्यवस्थेमध्ये आलेला आहे. आपल्या देशाची अर्थव्यवस्था $5 ट्रिलियन जर करायची असेल, जर कुणी करू शकत असेल तर त्याचं नाव फक्त आणि फक्त नरेंद्र मोदी साहेब त्या ठिकाणी आहे. आणि नरेंद्र साहेब लोकांनी ठरवलंय की संभाजी भैयानी म्हणले ना की आपकी बार 400 पार, ही भारतीय जनता पार्टीचा नारा नाही, हे जनतेचा नारा आहे, हे सत्य आहे, लोकांनी ठरवलंय. फक्त आपल्या सर्व नेते मंडळीला मला विनंती करायची आहे, फक्त आपल्याला लोकांपर्यंत त्या ठिकाणी जावं लागणार आहे आणि फक्त आपलं पॉम्पलेट त्यांच्यापर्यंत पोहोचावं लागणार आहे आणि मतदान करून आपल्याला त्या ठिकाणी घ्यावं लागणार आहे. लोकांची मानसिकता त्या ठिकाणी तयार आहे सगळी. आम्ही ज्यावेळेस फिरत असतो त्यावेळेस लोक त्या ठिकाणी सांगतात, अनेक मोठे मोठे प्रश्न जे भारतातले होते, आपल्या देशातले होते, ते नरेंद्र मोदी साहेबांनी त्या ठिकाणी सोडवलेले आहे. अभिमन्यू पवार साहेबांनी म्हणल्याप्रमाणे प्रत्येक मत शृंगारे साहेबांना मत म्हणजे मोदी साहेबांना त्या ठिकाणी मत आहे. हे निवडणूक मोदी विरुद्ध राहुल गांधी आहे, पण हे लोक मानत नाही, फक्त मोदी साहेबांची निवडणूक आहे. आणि आपण विरोधी पक्षाचं बघतोय, कालपर्यंत सनदी अधिकाऱ्यांना गेली 6-7 महिने त्यांना फिरवलं, तुम्हाला तिकीट आहे, तो व्यक्ती इथं जिल्हा परिषदेचे सीओ ते बीडला कलेक्टर होते, कुणाचा वाढदिवस त्या बिचाऱ्याने सोडला नाही, कुणाचं लग्न सोडलं नाही, कुठं धम्म परिषद असेल तिथं सुद्धा जाऊन लोकांना हात जोडण्याचं काम केलं. 6-7 महिने इथं घर करायला लावलं, त्याची आर्थिक पिळवणूक त्या ठिकाणी झाली. आणि बघता तर काय, जे भारतीय जनता पार्टीकडं सातत्यानं 2009 पासून डॉक्टर काळगे उमेदवारी मागत होते, ते आज काँग्रेसचे उमेदवार त्या ठिकाणी झालेले आहेत. म्हणजे त्याला उमेदवार सुद्धा सापडत नव्हता. म्हणून मोरे साहेब काही काळजी करण्यासारखं नाही, फक्त मेहनत करावं लागेल. खरं तर हे राजकारणात कसं आले भैयानी, अभिमन्यू पवार साहेबांनी कसं आले मला माहीत नाही की राजकारणातला एक संत माणूस आहे. जरा सांगतो मी तुम्हाला, कसले आडेमेडे नाही, कसले छक्के पंजे वगैरे कसले काही नाही. बिचारा भोळा महादेव असल्यासारखा तो माणूस आहे. तुम्हाला आणि खूप चांगल्या पद्धतीनं, अहो काय बघा ना तुम्ही, जे काही आपल्या लातूरला बघायला मिळत नव्हतं ते चांगले सांस्कृतिक कार्यक्रम संभाजी भैयाच्या आणि खासदार साहेबांच्या आणि अभिमन्यू पवार साहेबांच्या माध्यमातून लातूरला दाखवण्याचं काम खासदार साहेबांनी त्या ठिकाणी केले. आज माझ्या सर्व समाज बांधवांना मी सांगू इच्छितो की 72 कोटी का 75 कोटी ना पुतळा बाबासाहेबांचा. माझ्या समाज बांधवांना मी सांगू इच्छितो की लाईव्ह त्या ठिकाणी चालू आहे, एकही मत आपल्या मागासवर्गीयातलं वाया जाऊ देऊ नका. एकही मत जर तुम्हाला बदलाच घ्यायचा असेल तर एक ना एक मत आपल्या शृंगारे साहेबांना त्या ठिकाणी तुम्हाला द्यावं लागेल. आज 75 फुटाचा पुतळा भारतामध्ये कुठंच नाही, तेवढा संकल्प खासदार साहेबांनी त्या ठिकाणी केलेला आहे. निवडणूक झाल्यानंतर 100% ते पुतळा आम्ही सर्व या नेतेमंडळीच्या उपस्थितीमध्ये आम्ही त्या ठिकाणी करू. छत्रपती शिवाजी महाराजची जयंती असेल, छत्रपती शिवाजी महाराजच्या जयंतीनिमित्त आतापर्यंतच्या इतिहासामध्ये हेलिकॉप्टरने कधीही पुष्पवृष्टी झाली नव्हती, ती कुणी केली? या सर्व नेतेमंडळीच्या उपस्थितीमध्ये खासदारांनी त्या ठिकाणी केली. काही विरोधक म्हणतात काय काम केलं खासदार साहेबांनी, हे काम आहे त्यांचं. आज पाणी पुरवठ्याच्या योजना असतील, मला आठवतंय चांगलं की जलजीवन मिशनच्या माध्यमातून कोट्यावधीचा निधी खासदार साहेबांच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी आलेला आहे. मी पाणी पुरवठा खात्याचा राज्यमंत्री होतो. 50% वाटा केंद्राचा आणि 50% वाटा राज्याचा टक्क्यांचा होता आणि त्याच्यामध्ये सुद्धा सिंहाचा वाटा आपल्या खासदार साहेबांचा त्या ठिकाणचा आहे. आता बळवंत भाऊंनी सांगितलं, पहाटे 4-4 वाजेपर्यंत राज्याचे मुख्यमंत्री काम करतात. बरोबर आहे का पवार साहेब? तुम्ही आणि चौगुले साहेब रात्री 1च्या नंतर जाता, दोघं जातात. काय ज्ञानराज चौगुले आणि अभिमन्यू पवार साहेब पहाटे 4-4 वाजेपर्यंत. आमचे नेते अजितदादा पवार साहेब सकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत त्या ठिकाणी काम करतात. आज बारामती जाऊन विकास बघा, पिंपरी चिंचवडचा जाऊन विकास बघा, पुण्याचा जाऊन त्या ठिकाणी विकास बघा. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना तर भैया 100 वेळेस सलाम केला पाहिजे, 100 वेळेस. ननकर साहेब का केला पाहिजे मला माहीत नव्हतं अगोदर, आम्ही त्यांच्यावर टीका करत होतो, 100% करत होतो. कोणीतरी सांगायचं ना आम्ही त्याच्यावरती बोलायचं, पण जवळ गेल्यानंतर काम बघितल्यानंतर नेत्याची उंची किती आहे त्या ठिकाणी आम्हाला कळतं.
मी 100 वेळेस सलाम का करायचं म्हणलो, आज तुम्ही मुंबईमध्ये जावा, मुंबईमधलं इन्फ्रास्ट्रक्चर त्या ठिकाणी तुम्ही बघा. जपानमध्ये एवढं चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर नसेल तेवढं चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर मुंबईमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी करून दाखवलं. आज कोस्टल रोड, तुम्ही सर्वजण प्रमुख कार्यकर्ते नेते आहात. एकदा शृंगारे साहेबांचं 7 मेचं मतदान झालं, त्यांच्या अंगावर गुलाल लागला की तुम्ही सर्वजण, मी पोर्ट खात्याचा मंत्री आहे, तुम्हाला समुद्रही दाखवतो आणि अंडरग्राऊंड रोडही दाखवतो. माझं निमंत्रण आहे तुम्हाला. कोस्टल रोड त्या वरळीमधून जर निघालो आपण तर त्या ट्रॉफिकमध्ये 3-3 4-4 तास आपल्याला मंत्रालयापर्यंत यायला लागत होता. फक्त 5 मिनिटामध्ये आपण मंत्रालयामध्ये आपण त्या ठिकाणी पोहोचतो. पूर्ण समुद्रातून तो रस्ता आहे. आज अटल सेतू मंत्रालयातून पनवेलमध्ये जायला 5 तास लागतो मोरे साहेब, 5 तास.